शेल्हाळजवळ दुचाकी आडवी लावून पती पत्नीला लुटून पळणाऱ्या एका चोराची ओळख पटली. ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल. उदगीर येथून ज्ञानोबा गणपत खटके व त्यांची पत्नी ललिता ज्ञानोबा खटके हे पती पत्नी स्वतःच्या दुचाकीवरून भवानी बिजलगावकडे जात असताना बारा जून रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान उदगीर तालुक्यातील शेल्हाळजवळ रोडवर दोघा चोरट्यांनी दुचाकी आडवी लावली. पुन्हा एका चोरट्याने पोलिसांचा ड्रेस घातलेला दुचाकीवरून आला व पुढे वाटेवर चोर आहेत, अंगावरील सोन्याचे दागिने काढून पॉकेटमध्ये सुरक्षित ठेवा असे सांगितल्याने अंगावरील सर्व सोन्याचे दागिने पॉकेटमध्ये ठेवत असताना चोरट्याने हिसकावून घेतले व बनियांच्या खिशातील पंचवीस हजार रुपये काढून घेऊन पळून जात असताना आम्ही आरडाओरड केली. रस्त्याने येणाऱ्या एका दुचाकी स्वाराला घडलेली घटना सांगितली असता दुचाकी स्वाराने चोराच्या दुचाकीचा पाठलाग सुरू केला. रेल्वे गेटजवळ एका चोरट्याला दुचाकीसह नागरिकांनी पकडले व दोघे चोरटे पसार झाले. ज्ञानोबा गणपत खटके यांच्या फिर्यादीवरून उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात बाकर अली अहमद अली वय एकतीस वर्ष, राहणार शिवाजीनगर, इराणी गल्ली, परळी व अन्य दोघा चोरट्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.